हॅलो, आज आपण बनवणार आहे पुरणपोळी. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. तर इथं मी घेतलेली आहे चण्याची डाळ, म्हणजे हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे 2 वाटी. आपण आता हरभऱ्याची डाळ एकदम स्वच्छ धुवून घेऊया. 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून काढायची. नंतर कुकर घ्यायचं, कुकरमध्ये ना सगळे डाळ टाकून घ्यायची. तर 2 वाट्या डाळ घेतलेली आहे, त्यासाठी आपण 4 वाटी पाणी घेणार आहे. परफेक्ट अशी डाळ शिजते. त्याच्यानंतर आपण थोडीशी हळद आणि मीठ टाकून आहे ना कुकरच्या 4 शिट्टी काढून घेणार आहे. आणि आपण पुरण जे बनवतो आहे ना तर ते गुळाचं बनवणार आहे. त्यासाठी मी गूळ कट करून घेतलेला आहे आणि ज्या वाटीने डाळ घेतली होती त्याच वाटीने 2 वाट्या गूळ घेतलेला आहे, मस्त कट करून घेतलेला आहे. तर आता डाळ पण शिजलेली आहे आपली. इथं एक चाळणी घेतलेली आहे आणि चाळणीमध्ये आपण आहे ना डाळ काढून घेणार आहे. म्हणजे डाळीमध्ये जे पाणी असतं एक्स्ट्राचं तर ते आपण साईडला करून घेणार आहे. डाळ आपली मस्त शिजलेली आहे, 4 शिट्टी काढून घेतलेली आहे. तर आता ह्या चाळणीमध्ये ना मी पूर्ण डाळ ओतून घेते आणि खाली जे आहे ते डाळीचं पाणी शिल्लक राहिलेलं डाळीचं पाणी खाली काढून घेतलं आहे ताटामध्ये. एक 5 ते 10 मिनटं आहे ना मस्त असं डाळीतलं पाणी काढून घ्यायचं आहे, म्हणजे ना आपलं पुरण पातळ होत नाही. तर बघा 5 ते 10 मिनटं झाले आणि एवढं पाणी शिल्लक उरलेलं आहे. याची आपण कटाची आमटी पण बनवू शकतो, छान लागते. तर आज गुरुपौर्णिमा होती, त्यामुळे मी आमच्या घरी स्वामी समर्थ महाराजांना नैवेद्य बनवत होते. तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करूया पुरणपोळी. तर आता त्याच कुकरमध्ये मी यांना परत डाळ टाकून घेतली आणि गूळ टाकून घेतला आहे. दोन्ही असं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. आता आपल्याला ना एकदम गूळ वितळून घ्यायचा आहे. तर आपण 5 ते 10 मिनटे लागतात परत. आता आपण परत गॅसवर ठेवून घेऊ. तर बघा आता मी कुकर गॅसवर ठेवलेला आहे. मस्त असा गूळ आता वितळायला सुरू झालेला आहे. हलवत राहायचं नाही तर खाली गॅसला लागू शकतं. तर बघा आता आहे ना व्यवस्थित असे आपली डाळ आहे ना एकदम घट्ट झालेली आहे. आता आपण याला बारीक करून घेऊ. तर इथं आहे ना माझ्याकडं पुरणाची चाळण आहे, तर त्या चाळणीने मी चाळून म्हणजे नाही का पुरण चाळून घेणार आहे, गाळून घेणार आहे व्यवस्थित. तर असं चमच्याच्या साहाय्याने ना बारीक करून घ्यायचं. मिक्सरला पण काढलं तरी चालतं, पण माझ्याकडं ही पुरणाची चाळणी होती, तर आता मी याच्यातच पुरण बारीक करून घेते आहे चमच्याच्या साहाय्याने. बघा असं छान असं पुरण आपलं इथं बारीक होतं आहे.
बघा आता आपलं एकदम पुरण किती छान मऊसूत झालेलं आहे, एकदम घट्ट आणि पातळ पण नाही आहे. छान अशा पुरणपोळ्या होत्या. पुरणपोळ्याचे खरं तर पुरण चांगलं झालं तरच पुरणपोळी छान होते. तर आता पुरण तर झालेले आहे, आता आपण पीठ मळून घेऊया. तर आता इथं मी गव्हाचं पीठ घेते आहे. 3 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. थोडंसं मीठ टाकलं, याच्यामध्ये आपण थोडीशी हळदी पण टाकणार आहे आणि थोडंसं तेल पण टाकायचं आहे. हळदीने थोडासा कलर चांगला येतो, लई पण नाही टाकायची नाहीतर कडवट लागतं. थोडीशी हळद घातली. आता आपण हे थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेऊ. थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं. आपलं रोजची जशी कणिक असते ना तसंच पीठ मळायचं आहे. जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, मध्यम पीठ मळायचं आहे. जास्त पातळ जर केलं तर पोळी फाटते आणि जास्त घट्ट पण केलं तरी पोळी फाटते. त्यामुळे एकदम छान असं पीठ मळून घ्यायचं आणि 10 ते 15 मिनटं आहे ना साईडला ठेवून द्यायचं. 10 ते 15 मिनटं झाल्यानंतर आहे ना आता मी आहे ना पोळ्या करायला घेतलेल्या आहे. तर असे छान छोटे छोटे गोळे करून घ्यायचे व्यवस्थित असे. तर आता ना मी एक गोळा घेतलेला आहे. असं बोटाच्या साहाय्याने गोल आकार बनवायचा, त्यामध्ये आपल्याला पुरण भरायचं आहे. त्यामुळे ना पुरण बसेल असा गोळा करून घ्यायचा बोटाच्या साहाय्याने गोल गोल. जसं आपण चतुर्थीच्या वेळेस मोदक वगैरे बनतो सारण भरवण्यासाठी तसंच आकार बनवायचा आहे. बघा असं लाडूचा सारखा गोळा करून घ्यायचा आहे आणि याच्यामध्ये ठेवायचं. आता आहे ना दोन्ही अंगठ्याच्या साहाय्याने मस्त पुरण खाली दाबायचं आहे आणि पिठाच्या सगळ्या कडा ज्या आहे ना ते मस्तपैकी असं मिळवून घ्यायचे आहे. असं व्यवस्थित मिळवत राहायचे त्याचे तोंड वगैरे व्यवस्थित असं एका ठिकाणी असं आपण मोदक बनवतो त्याच पद्धतीने बनवायचं आहे. तर बघा एक्स्ट्राचं जे पीठ आहे ते आपण काढून घेणार आहे. एक्स्ट्राचं पीठ असं साईडला काढून घ्यायचं आहे. छान असा आपला पुरणाचा इथं गोळा तयार झालेला आहे आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला पुरणपोळी लाटायची आहे. असं हाताच्या साहाय्याने दाबून घ्यायचं आहे म्हणजे आपलं पुरण बाहेर येणार नाही याची काळजी घ्यायची. आणि आपण सुकं पीठ लावून आता आपण पोळी लाटून घेणार आहे. एकदम हलक्या हाताने पोळी लाटायची, आपलं पुरण बाहेर येणार नाही याची पण काळजी घ्यायची. जास्त जोरात लाटायला गेला तर आपलं पुरण बाहेर येण्याची शक्यता असते. तर छान अशी गोल अशी पुरणपोळी आपण लाटून घेणार आहे.
बघा आपली पुरणपोळी किती गोल आणि सुंदर झाली आहे. आता मी गॅसवरती तवा तापायला ठेवते आहे. तवा जास्त पण गरम नाही ठेवायचा, मध्यम आचेवरच ठेवायचा, नाहीतर आपली पुरणपोळी करपू शकते. बघा इथला तवा पण तापून झालेला आहे. आता मी पुरणपोळी तव्यावर टाकली आहे. आता एक बाजू झाली आहे, दुसऱ्या बाजूने पलटून घेतले. तुम्ही तेल पण लावू शकता, तुम्ही तूप पण लावू शकता, तुमच्या मनावरती तुम्हाला कसं आवडतं तसं. तर मी इथं तेलाचाच वापर केलेला आहे पुरणपोळीला. छान असं दोन्ही साईडने मस्त तेल लावून घ्यायचं आहे आणि कमी गॅसवरतीच, म्हणजे गॅसची फ्लेम जी आहे ती कमीच ठेवायची, नाहीतर आपली पुरणाची पोळी करपते. छान अशी पुरणाची पोळी खायला खूप टेस्टी लागते आणि प्रत्येक सणाला आपण आवर्जून बनवतो. देवांना नैवेद्य वगैरे दाखवण्यासाठी पुरणाच्या पोळीचाच नैवेद्य खूप मानला जातो. पाची पकवान जे असतं जेवण देवांना नैवेद्यासाठी तर पुरणपोळीचंच असतं. तर बघा आता दुसरी पण मी एक पुरणाची पोळी बनवून घेतली. आता ही दुसरी पण मी व्यवस्थित अशी आलटून पलटून आहे ना मस्त भाजून घेते आहे. तर उलटणीच्या साहाय्याने ना कसं उलटणीचं टोक वगैरे लागलं तर लगेच पुरणपोळी फुटत होती, त्यामुळे ना मी हातानेच उलटली आहे. आता मस्तपैकी तेल वगैरे लावून घेते, कारण की आपण पलटायला गेलो ना तर त्याला उलटणीचं टोक लागलं ना तर पुरणपोळी आतमध्येच फाटल्या जाते. तर बघा मस्त कलर वगैरे पण किती सुंदर आलेला आहे. छान अशा पुरणपोळ्या आता मी पटपट पटपट करून घेते. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असेल, चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. छान छान रेसिपी मी तुम्हाला घेऊन येते आणि तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. छान अशी पुरणपोळी आपली फुगलेली आहे आणि मस्त झालेली आहे. तर बघा इथं मी सगळ्या पुरणपोळी करून घेतलेल्या आहे. आम्हाला जेवढ्या लागतं तेवढ्या. थोडंसं पुरण उरलेलं आहे, तर माझ्या मुलीला खूप आवडतं पुरण, त्यामुळे तिला उद्या टिफिनसाठी मी देणार आहे पुरणपोळी बनवून. तर चला इथं मी मस्तपैकी पुरणाच्या पोळ्या आपल्या रेडी झालेल्या आहे. तुम्हाला आवडल्या असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशा छान अशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा आणि काळजी घ्या.